नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर Maratha आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण 5 दिवसाच्या संघर्षानंतर स्थगित केलं. सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री असलेले शंभूराज देसाई असतील, संदीपान भुमरे असतील किंवा तानाजी सावंत असतील अथवा अन्य आमदार यांनी अंतरवली सराटी या गावामध्ये जाऊन मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा केली आणि चर्चेअंती मनोज जरांगे यांनी 13 जुलैपर्यंत म्हणजेच 1 महिन्याचा वेळ सरकारला दिला आहे. यापुढे आपण वेळ देणार नाही किंवा आंदोलन करणार नाही, तर थेट निवडणुकीच्या आखाड्यात उतरू आणि नाव घेऊन कुणाला पाडायचं ते Maratha समाजाला सांगू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, यावर सरकार गांभीर्यानं विचार करत आहे. सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेबाबत सुद्धा सरकारने शब्द दिलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील यांनी आता जो नवा इशारा दिलाय की नाव घेऊन पाडा असं सांगेल, याला सिरियसली जर का घेतलं नाही तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो, हे एव्हाना सरकारच्या लक्षात आलेलं असावं आणि त्यामुळंच सरकार 5-6 दिवसांनी का होईना पण जरांगे पाटलांची विनवणी करण्यासाठी अंतरवली सराटीमध्ये दाखल झालंय. पण याची दुसरी बाजू जर का लक्षात घेतली तर आपल्याला असं दिसेल की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे सप्टेंबर 2023 पासून सुरू झालं. त्या आंदोलनादरम्यान त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी सत्ताधारी CM पासून ते विरोधी पक्षनेत्यापर्यंत अगदी पवारांपर्यंत सगळेच धावून गेले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बीड असेल किंवा इतर ठिकाणी अनेक जाळपोळीच्या घटना, अनेक आमदारांची घरं जाळण्याचे प्रकार, अनेक सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करण्याचे प्रकार झाले. या सगळ्यानंतर मनोज जरांगे पाटील हे काही काळ आंदोलन थांबवून राज्याच्या दौऱ्यावर निघाले. त्यांनी गावागावामध्ये जाऊन किंवा तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन Maratha समाजाच्या समस्या मांडण्याचा, Maratha समाज जागृत करण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर जी लोकसभा निवडणूक लागली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी का होईना पण मनोज जरांगे फॅक्टर हा प्रभावी असल्याचं निवडणूक निकालानंतर दिसून आलंय. मनोज जरांगे पाटील यांनी थेटपणे कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही उमेदवाराचा प्रचार केलेला नसला तरी देखील त्यांनी ज्या प्लॅनिंगनं लोकसभा निवडणुकीमध्ये मॅसेज देण्याचं काम केलं असेल, जनतेसमोर जाऊन संवाद बैठकीच्या माध्यमातून जनतेचं प्रबोधन करण्याचं काम केले असेल आणि तुम्हाला ज्याला पाडायचंय त्याला असं पाडा की त्याच्या 5 पिढ्या लक्षात ठेवतील, हा जो काही त्यांनी मॅसेज दिला त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. मराठवाड्यातील संभाजीनगर वगळता इतर 7 जागेवर महायुतीला फटका बसला. अनेक ठिकाणी ओबीसी विरुद्ध Maratha अशी लढत होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र ओबीसी असलेले चंद्रकांत खैरे किंवा मुस्लिम असलेले इम्तियाज जलील यांना या आंदोलनाचा फटका बसला आणि त्याचा फायदा हा जरांगे पाटील ज्यांना मामा म्हणतात त्या संदीपान भुमरेंना झाला. म्हणजे जरी आज जरांगे असं सांगत असले की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण स्वतः उमेदवार उभा करू आणि कुणाला पाडायचे ते नाव घेऊन सांगू, असं आज जरी सांगत असले तरी त्यांनी हा कार्यक्रम 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वीपासूनच सुरू केला होता. हे आता लपून राहिलेलं नाही. म्हणजे जरांगे पाटील यांनी थेटपणे लोकसभा निवडणुकीमध्ये उतरून प्रचार केला का किंवा एखाद्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं का, तर निश्चितपणे नाही. पण त्यांनी जो काही संदेश द्यायचा होता तो संदेश देण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना बऱ्यापैकी यश देखील आलं. महायुतीचे उमेदवार सपशेल आपटले आणि महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला. आणि त्यामुळे या सगळ्या आंदोलनामागं कुठंतरी शरद पवार आहेत का? शरद पवारांचा जो आशीर्वाद आहे तो जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे का? राजेश टोपे यांच्याकडून जरांगे पाटलांना रसद पुरवली जाते का? या प्रश्नांवर आता गांभीर्यानं विचार सुरू झालाय. सरकार सरकारचं काम करतंय. मनोज जरांगे फॅक्टर हा लोकसभेत जसा इफेक्टिव्ह झाला तसा तो विधानसभेत होणार का? या सगळ्या प्रश्नावर देखील सरकारमधील लोक, फडणवीस असतील, शिंदे असतील, अजित पवार असतील, हे गांभीर्यानं विचार करतच असतील. पण जर का जरांगे पाटलांना समाजाचा प्रश्न मांडायचा आहे, समाजाचे प्रश्न सोडवायचे आहेत, तर त्यासाठी कुण्यातरी एका व्यक्तीला टार्गेट करून ते सोपं होणार आहे का किंवा ते प्रश्न सुटणार आहेत का? किंवा एखाद्या व्यक्तीला जर का टार्गेट केल्यानंतर आपोआप सरकार त्याची दखल घेऊन ते प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणार आहे का? तर निश्चितपणे नाही. किंवा या सरकारला खाली खेचून नवीन सरकार जर का आणलं तर ते नवीन सरकार सुद्धा फार हिरिरीनं हा प्रश्न सोडवणार आहे का? कारण जे <coughs> महाविकास आघाडीचे लोक आहेत ते यापूर्वी 2019 ते 2022 पर्यंत सत्तेत होते. 2014च्या अगोदर देखील तेच लोक सत्तेत होते. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या लोकांनी Maratha समाजाला ज्या पद्धतीनं वेड्यात काढले किंवा वापरून घेतले तसंच इतरांनी देखील केलेलं आहे. मग जरांगे पाटलांनी लोकसभेत जो प्रयोग केला त्यातून त्यांच्या हातात काय आलं? ठीक आहे, मेसेज गेला असेल, Maratha समाज एकत्रीकरण झालेला आहे, त्यांना मिळालेले मुस्लिमांचे साथ असेल, त्यांना मिळालेले दलितांचे साथ असेल, यामुळं महायुतीला फटका बसला. हा मेसेज निश्चितपणे गेला, तो गांभीर्याने देखील घेतला गेला. पण आता जर का पुन्हा विधानसभेमध्ये निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची भाषा जर का जरांगे पाटील करणार असतील तर मग त्यांना सरकार गांभीर्यानं घेणार का? कारण राजकारणामध्ये जर का एखादा व्यक्ती आला किंवा राजकारणामध्ये जर का उघडपणे कोणी जर का शत्रू म्हणून उभा ठाकलं, विरोधक म्हणून उभा ठाकलं, तर त्याला नामोहरम कसं करायचं हे राजकारण्यांना चांगलं माहीत असतं. म्हणूनच असं वाटतंय की जरांगे पाटलांनी पाडापाडीची भाषा करण्यापेक्षा किंवा विधानसभेत उमेदवार उभा करण्याचा इशारा देण्यापेक्षा किंवा सरकार खाली खेचण्याच्या गप्पा मारण्यापेक्षा आपला जो मूळ प्रश्न आहे तो प्रश्न राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्याकडं जे शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळाला पाठवून त्या शिष्टमंडळाबरोबर एक ड्राफ्ट तयार करून त्या शिष्टमंडळाशी व्यवस्थित चर्चा कशी होईल, मुख्यमंत्र्यांची असेल किंवा केंद्रीय मंत्र्यांची असेल, पंतप्रधानांची असेल, या सगळ्यावर आता फोकस करणं गरजेचं आहे. म्हणजे जरांगे पाटलांच्या डोक्यात कदाचित जर का हवा शिरली असेल की त्यांच्यामुळं लोकसभेमध्ये अनेक दिग्गज चांगले चांगले उमेदवार पराभूत झालेले आहेत आणि त्याचं क्रेडिट जर का निवडून आलेले उमेदवार हे जरांगे पाटलांना देऊन त्यांच्या डोक्यात जर का हवा भरण्याचं काम करणार असतील तर जरांगे पाटलांनी ती हवा भरू न देता आपलं जे लक्ष आहे, आपलं जे उद्दिष्ट आहे Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून द्यायचं, त्यावर अधिक कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. अन्यथा त्यांचा जर का राजकारणामध्ये शिरकाव झाला किंवा त्यांच्या डोक्यात जर का राजकारणाची हवा शिरली तर महाराष्ट्रामध्ये जे 1760 पक्ष आहेत आणि त्यांचे नेते आहेत तशाच पद्धतीनं एक नेता म्हणून त्यांची इमेज इस्टॅब्लिश होईल. मात्र समाजाचा प्रश्न, समाजाच्या ज्या समस्या आहेत, समाजापुढचा जो अडचणींचा डोंगर आहे तो तसाच कायम राहील आणि समाज पुन्हा म्हणून कधीही कोणत्याही आंदोलकावर किंवा नेतृत्व करणाऱ्या एखाद्या नेत्यावर विश्वास ठेवणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.